भाग चार. विचारले व त्यांच्याजवळचा डबा उचलला. तो जड लागताच ती म्हणाली, पर पुन्हा काय घालून पाठविलं आहे पोरीनं? वेडंच आहे भूत. तिनं काही पाठवलं नाही. नाना म्हणाले. मी तिथं डबाच उघडला नाही. मी जाऊन बसताच सगळ्यांनी ताडताड बोलायला सुरुवात केली. आम्ही लग्नात दोन लुगडी दिली नाहीत म्हणून साऱ्या गावभर त्यांची नाचक्की झाली म्हणे. अशी रत्नासारखी आमची मुलगी. तिचं नाक धुण्याची किंमत नाही त्या कुणाची. तुम्ही काही बोलला नाहीत ना उलट? आई काळजीच्या स्वरात म्हणाली. आता आपला हात अडकलाय तिथं. मी माझ्या प्रत्यक्ष मुलाला घरातून घालवला. त्याचं बोलणं ऐकून गप्प बसतोय मी? सुमीचं लुगडं धुवायची तुमची लायकी नाही असं मी स्पष्ट सांगितलं त्या बायकांना. नाना म्हणाले. आई एकदम गालाला हात लावून मटकन जमिनीवरच बसली. आता काय करावं तुम्हाला? ती म्हणाली. अहो, आपली पोरगी दिली तिथं. तिच्यासाठी जन्मभर नाक घासावं लागतं. तू घास जा हवं तर. मी नाही घासणार. नाना म्हणाले. बरं बाई, मी जाते. त्यांची जी काही लुगडी द्यायची आहेत ती देते. अगदी मोलकरणीपर्यंत सगळ्यांच्या पाया पडते. आई कळवळून म्हणाली आणि रडू लागली. सुमी आली नाही म्हणताच मलाही फार राग आला होता. असली कसली दुष्ट माणसे ती. आईने मला वड्यांचा डबा आत नेऊन ठेवायला सांगितला. आत गेल्यावर मी तो उघडून पाहिला. आईने चौकोनी पिवळसर छान वड्या केल्या होत्या. मी त्यातली एक घेतली. एकच. दुसरी ती काही वडी नव्हती. फक्त वडीचा तुकडा होता तो. मग मी डबा पुन्हा भरून ठेवला. त्या वड्या सुमीसाठी होत्या व आई जाऊन तिला बोलावून आणणार होती. नाना त्या दिवशी लवकर झोपले नाहीत. ते सारखे हेरझारे घालून विड्या ओढत होते. सकाळपर्यंत सगळ्या सोफ्यावर जळक्या विड्या पडल्या होत्या. त्याआधीच ते आंघोळ करून कपडे घालून बसले होते. त्यांनी पेलाभर चहाही घेतला नाही.
आईला ते म्हणाले, मी जरा बाहेर जाऊन येतो हं. आणि आई काही बोलायच्या आत ते बाहेर पडलेही. अकरा वाजले, बारा वाजले तरी नानांचा पत्ता नाही. आई तर कट्ट्यावर बसून राहिली. केलेला स्वयंपाक गार गारगोटी होऊन गेला. तिने मला जेवायला वाढले आणि ती म्हणाली, जा रे, श्रीपूमामाला पुडे घालून घेऊन ये. श्रीपूमामाचे घर फार दूर किल्ल्यात होते आणि मला तर रस्ता नीट माहीत नव्हता. जा, विचार की कुणाला तरी. कार्ट्या, आता तू लहान की काय? आई खेकसून म्हणाली. पण मी निघालो नाही. पण ती काही बोलली नाही. मग नाना दीड वाजता घरी आले. त्यांच्या हातात एक मोठ्ठा पुडा होता. न सांगता, न बोलता जायचं इतर माणसांचं काही आहे की नाही तुम्हाला? आई चिडून म्हणाली. आता आधी पाय धुवून घ्या आणि जेवण आटपा. नाना पाटावर बसले, पण नुसता पहिला भातच खाऊन उठले. नाईकाकडून आणखी पैसे घेतले जमिनीवर, ते म्हणाले. ती जमीन आता गेलीच हातातून. आता गावात घर राहिलं नाही, रानात शेत राहिलं नाही आणि पण तीन लुगडी आणली सुम्मीसाठी. मग आपण न जेवताच आई लुगडी पाहू लागली. त्यातील एक फार झगझगीत मोराच्या पिसासारखे होते. एकावर खरखरीत जर होता आणि तिसरे अंजेरी रेशमी होते. आईने एकेक पदर हातात घेऊन पाहिला. घड्या गालाला लावून त्याचा स्पर्श पाहिला. काय तरी छान छान कपडे असतात जळले, ती कौतुकाने म्हणाली. आमची सुमी आईच्या चेहऱ्याची होती. दादा रागावला म्हणजे नानांसारखा दिसे, तर आई हसली की सुमीसारखी वाटे. मग पुष्कळदा दादा, सुमी दोघेही हेच बघा भूत कसलं बाहेरचं आलंय म्हणत मला चिडवत. दादा तर म्हणे की मी आई नानांचा नव्हेच. बुट्टीभर कोंडा देऊन मला एका अस्वलवाल्याकडून विकत घेतले होते. आता आई त्या घड्या गालाला लावून पाहत असता नवे कपडे घातलेल्या लग्नातल्या सुमीप्रमाणे मला लहान वाटली.
आई, सुम्मीला ही लुगडी छान दिसतील. एकाला हात लावत मी म्हणालो. आईने माझा हात बाजूला काढून टाकला व घड्या कागदात गुंडाळल्या. ही काही सुम्मीसाठी नाहीत बाबा, ती म्हणाली. ती सुम्मीच्या माणसांसाठी आहेत. मला वाटले ते मोरपंखी तरी सुम्मीसाठी असावी. ते तिला फार शोभून दिसेल. मग दोन दिवसांनी आई सुम्मीकडे निघाली. श्रीपूमामा तिला स्टँडपर्यंत पोचवायला गेला. नानांनी आईला नव्या वहाणा आणून दिल्या होत्या. तिला वहाणांची सवय नव्हती. त्यामुळे त्या सारख्या तिच्या पायातून निसटू लागल्या आणि माझे तर हसून पोट दुखू लागले. मला जळल्या वहाणा कशाला म्हणत आई तशीच फटक फटक करत चालली. नानांनी पुष्कळ पैसे तिच्या हातात घातले, पण ते मात्र हसले नाहीत. तू तरी सुम्मीला घेऊन ये, ते म्हणाले. आणि श्रीपूमामा आई वळून जाईपर्यंत ते त्यांच्यामागे पाहातच राहिले. आई आली. तीही एकटीच. तिने नेलेल्या कपड्यांचे गाठोडेही तसेच होते. ती आली त्यावेळी नाना विड्या आणण्यासाठी गेले होते. ती आली व स्वयंपाकघरात डोळे ओले करत बसली. मी विचारले, सुम्मी का नाही आली? तर ती उलट मलाच जवळ घेऊन हुंदके देऊ लागली. नाना बाहेरून आले व सोफ्याला कोणी नाही म्हणताच ते सरळ स्वयंपाकघरात आले. आईला पाहताच ते प्रथम थबकले. नंतर आत येऊन ते घुम्म बसले व त्यांनी विडी पेटवली. ते लोकच फार वाईट आहेत हो, डोळे पुसत आई म्हणाली. त्यांनी लुगडी काढली आणि शेजाऱ्यापाजाऱ्यांना दाखवली. असली लुगडी आम्ही मोलकरणींनादेखील देत नाही, असं त्यांनी म्हणताच साऱ्या फिदीफिदी हसल्या. माझ्या अंगाला साऱ्या जन्मात असलं वस्त्र लागलं नाही. मी त्यांच्या पाया पडले. म्हणाले, आता क्षमा करा, येऊ द्या पोरीला माझ्याबरोबर. तर काही नाहीच, तुमची मुलगी तुम्हाला मेली, असलं अभद्रदेखील बोलले ते. आई पुन्हा रडू लागली. नाना गप्प बसून विडी ओढत होते. त्यांच्या कपाळावरील शीर सुतळीप्रमाणे झाली होती. येताना सुम्मीशी बोलायलादेखील मिळालं नाही मला, आई पुन्हा सांगू लागली.
ती सारखी मोटेच्या बैलाप्रमाणे पाणी सोडत होती. मी तिच्या गालावरून हात फिरवला तर ती पुटपुटली, "आई, ने गं इथून मला." आणि तिनं मला हळूच आपला हात दाखवला. त्यावर डागल्याचा जांभळा डाग होता हो, कसं व्हायचं आता आपल्या पोरीचं? नाना चटकन उठून आईकडे आले व त्यांनी तिचा हात घट्ट धरला. "तू पाहिलास डाग? " त्यांनी घोगऱ्या आवाजात विचारले. "तू स्वतःच्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिलास तो डाग? " ते उठून उभे राहिले आणि हातातली विडीची बंडल त्यांनी करकचून चिरडून जमिनीवर आपटले. "जर सुम्मीच्या जीवाला काही झालं तर त्या सगळ्यांची नरडी चिरून टाकीन. तसं जर झालं तर तू आपल्या कपाळाचं कुंकूच पुसून बस." ते म्हणाले. दादा घर सोडून गेला त्या वेळी मी नानांना संतापलेले पाहिले होते. पण आता त्यांच्या चेहऱ्याकडे मला पाहवेना. त्यांचा सगळा चेहरा अगदी लालबुंद झाला ब्रह्माप्रमाणे दिसू लागला. ब्रह्मा जमिनीतून डोके वर काढून पाहात असल्याप्रमाणे वाटे. आता तो पूर्णपणे वर येऊन उभा राहिल्याप्रमाणे नाना दिसू लागले. त्यांचे डोळे मोठे झाले व डावा हात इतका थरथरू लागला की तो त्यांनी उजव्या हाताने घट्ट धरून ठेवला. ते पाहून आई घाबरली व मला ढकलून ती पुढे आली. तिने नानांना सावरून धरले व माझघरात आणून अंथरुणाला टेकवून झोपवले. नाना भिंतीकडे तोंड वळवून अंग आखडून लहान मुलांप्रमाणे पडले. पण ते झोपले नाहीत. नरडीचा घोट घेईन, गळा चिरेन असेच कितीतरी वेळ बडबडत होते. आईने श्रीपमामाला एकदा पैसे दिले व सुम्मीकडे जायला सांगितले. "कमळी, तू जा म्हणतेस म्हणून जातो मी बिचारा," श्रीपमामा म्हणाला. "पण मी तरी काय कोण ऐपतदार माणूस? मशिनीवर सदरे चड्ड्या शिवणारा माणूस मी. तू होतीस म्हणून मला पोट तरी भरता येतं. मलाही चल म्हणालीस म्हणून मी आलो. आता जाऊन पोरीलाच कमीपणा वाटेल बघ. तिचा चुलतमामा शिंपी म्हणून हिणवतील. आपली माणसं काय टाकायची?
असतात होय? आई म्हणाली. जाऊन तरी बघ. कुणाच्या हातून गुण येईल काही सांगता येत नाही बघ. श्रीपूमामा जाऊन आला. त्याला तर तिथे जेवायलाही मिळाले नाही. दादा कुठे होता कुणास ठाऊक. मध्यंतरी आईला त्याचे एक कार्ड आले होते. दांडेलीजवळ तो कुठेतरी खाणीवर कारकून म्हणून काम करत होता. नानांना नकळत आईने श्रीपूमामाला तिकडे पाठवले. दादा तिथे काम करत होता. पण आता पावसाळ्यात काम बंद होते आणि तो कुठेतरी मुंबईला गेला होता. श्रीपूमामा कपाळावर हात मारून म्हणाला, कमळी, मुंबईला कुठं शोधू आता तुझ्या पोराला? मी तरी काय कायमचा तिथला? इथं कुणी कुत्रं विचारेना म्हणून तिथं वणवणा हिंडलो महिनाभर. मग आई गप्प बसली. नाना आता बाजारातून काहीच आणीत नसत. पण कृष्णीसाठी पाच पेंढ्या मात्र ते न विसरता आणत. कृष्णी आता लंगडू लागली होती. नाना तिला घेऊन एकदा गुरांच्या दवाखान्याकडे गेले. ते परत आली त्यावेळी तिच्या गुडघ्यावर पांढरी पट्टी बांधली होती. कृष्णी आता फार दिवस टिकणार नाही. खाली मान घालून नाना आईला म्हणाले. त्या दिवशी नानांचे जेवण झाले होते व मी आणि आई जेवायला बसलो होतो. तो पोस्टमन आला. त्याची वेळ बरोब्बर बारा, ऐन जेवणाची. आमच्या घरी पत्रे यायची ती कसलीतरी त्रासाची, दुःखाची बातमी घेऊनच. नाना पुष्कळदा त्रासून मग जेवतच नसत व आई पोस्टमनवर फार चिडायची. कसा यमासारखा येतोस बघ ना ऐन जेवणाच्या वेळी, ती म्हणे. त्याने कार्ड नानांच्या हातात दिले. त्यांनी ते वाचले व हातात घेऊन स्वयंपाकघरात आले व न बोलता आईच्या समोर टाकले. अजून न उष्टावलेली ताटं आईने पालथ्या हाताने बाजूला केले आणि पालथी पडून ती आत काहीतरी एकदम काटल्याप्रमाणेच्या आवाजात रडू लागली. कसं माझ्या हातनं मी त्या पोरीला त्या घरात घातलं हो, ती म्हणाली. नंतर तिने मला जवळ ओढले. माझ्या खरकट्या हाताने तिचे लुगडे बरबटले हे तिच्या ध्यानातच आले नाही. कार्ट्या, आमची सुमी गेली रे. कधी इथं इतरांसारखी आली नाही, नाचली नाही. चार दिवसांपूर्वी सुमी अपघाताने विहिरीत पडली होती. मला ती चक्राची विहीर